आपले ज्येष्ठ दिवंगत अभिनेते sadashivamrapurkar यांचं आणि सिद्धार्थ जाधवचं काही फारसं चांगलं नव्हतं किंवा काही खटकलेलं, खटके उडालेले, जे तुम्ही नंतर समजावलेलं आणि ते सॉर्ट आउट केलेलं.
हं. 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 हं.
तर नेमकं काय घडलं होतं त्या ह्याच्यावर?
नाही, काय व्हायचं, एक तर ते स्क्रिप्ट ना दमा मिरासदार मोठे लेखक मराठीत.
हो.
त्यांनी आणि मी, आम्ही दोघांनी मिळून ते लिहिलेलं.
हं.
आणि स्क्रिप्ट आधीच सगळ्यांना दिलं होतं कलाकारांना.
हं, हं.
त्यामुळं त्याच्यामध्ये ना ॲडिशनल घ्यायची काही गरजच नव्हती त्या ह्याच्यामध्ये. आणि काय व्हायचं, कुठेतरी सिद्धार्थ म्हणजे असा आर्टिस्ट की त्या पॉवर हाऊस म्हणतो ना आपण, त्याला सांगावं लागायचं की एनर्जी, इतकी त्याची एनर्जी आहे.
<laughs> एनर्जेटिक. हं.
आणि त्याच्या एनर्जीमुळे काय व्हायचं की शूट करतानाही तो लाफ्टर यायचा तो. आणि कुठेतरी यांना ते इन्सिक्युरिटी झाल्यासारखं हे व्हायचं.
हं. ओके.
आणि मग हे काय करायला लागले की स्क्रिप्टच्या बाहेरची वाक्य घ्यायला लागले.
अच्छा.
आणि त्याच्यामुळं मग त्यांनी वाक्य घेतलं, त्याला रिएक्ट करणं ह्याला गरजेचंच आहे ना हे.
बरोबर, बरोबर. हं.
नाहीतर मग त्याच्यात ते राहणार नाही बाप आणि मुलाचं हे. त्यामुळे ते इतकं वाढत चाललं होतं की नंतर मी म्हटलं की जे स्क्रिप्टमध्ये आहे तेच हे करायचं.
हं.
आणि मग त्यांना ते कुठेतरी ती इन्सिक्युरिटी असल्यासारखं हे झालं आणि मग त्यांचं तिथं हे व्हायचं की तो दिसला की समोर ते हे व्हायचे आणि मला म्हणायचे, काय ह्याला अभिनय म्हणतात का, ह्याला हे म्हणतात का, असं त्यांचं ते सुरू झालं होतं ते.
हं, हं, हं.
मग मी माझ्या पद्धतीनं हे केलं, माझे आणि त्यांचे खटके हे केले. नंतर तर मी त्यांना म्हटलं की बाबा आपण नाही काम केलं तरी चालेल, कारण का मला एकतर असं ते माणूस घाणे ॲक्टर, मी म्हणजे हिंदीत काम करून आलोय कुठे, मग मी माझं बाजूला एकटं बसणार असं मला अजिबात आवडत नाही.
हं.
कारण का माझ्या सेटवर नेहमी घरगुती हसत खेळत वातावरण असतं, जे निळूभाऊ असताना आम्ही सगळं एकत्र आहे.
बरोबर. हं, हं, हं.
पण मग नंतर त्यांनाही हे केल्यानंतर त्यांनाही ते पटलं आणि मग सगळं सॉर्ट आउट झालं. आणि नंतर काय आमची चांगली ओळखही झाली. नंतर माझ्या एका कार्यक्रमाला पण आले होते अमरापूरकर जी पुण्यामध्ये, म्हणजे इव्हन त्यांचा मी सत्कार केला आशा भोसलेंच्या हस्ते पुण्यामध्ये वगैरे.
सदाशिव. हां. हां, हां. बरोबर. पण इथे कुठेतरी सिद्धार्थला असं वाटायचं का, की आपण नवखे आहोत त्यामुळे आपल्याला असं केलं जातंय?
हां, तो नवखा होता.
हा बोलला का तुमच्याशी तो कधी?
हां. नाही, कधीच नाही बोलला.
किंवा कुठेतरी त्याला वाईट वाटतंय आणि त्याला
नाही, कारण का तो नवखा होता. पण म्हणून ते एखाद्याचं कोणी अपमान करू नये, म्हणजे इस्टॅब्लिश कलाकारांनी.
बरोबर. हं.
उलट तो नवखा होता तर त्याचा सीनही नव्हता. एक सीन त्याचा इंट्रोडक्शनचा आहे की निळूभाऊ पहिल्यांदा त्या गावामध्ये येतात एसटीतून उतरल्यानंतर आणि ते जातायत, तर वाटेत सायकलवरून जाणारा त्यांना सिद्धार्थ भेटतो आणि मग त्याच्याशी त्याचे डायलॉग.
हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे त्या निळूभाऊंचा आणि त्याचा एकही सीन नव्हता. तो सीन मी लिहिला नंतर, कारण का त्याला काम करायला मिळेल पुढे.
ओ, कारण त्याला काम करायचं होतं.
आम्हाला मिळालं निळूभाऊंबरोबर काम करायला, पण ही जी नवीन जनरेशन आहे त्यांना कधी मिळणार?
ओ. बरोबर. हं. बरोबर.
आज त्याच्या काय कारकिर्दीत एक झालं ना, निळूभाऊंबरोबर त्याला काम करायला मिळालं.
बरोबर. हं, हं, हं.
सेम भरत जाधव, निळूभाऊंचा शेवटचा सिनेमा माझा लाडीगोडी, ज्याच्यामध्ये सुलोचना दीदींनी पण कमबॅक केला होता त्याच्यात.
हो. हो.
तर भरत जाधवच्या आई सुलोचना दीदी दाखवल्यात आणि वडील निळूभाऊ.
हं, हं.
तर भरत मला नेहमी म्हणतो, की मला हे आयुष्यात नसतं मिळालं, महेश मिळालं.
अच्छा. बरोबर. हं.
म्हणजे हे पैशात मोजता येण्यासारखं नाहीच आहे.
येण्यासारखं नाही. हं.
आणि भरत जाधव हा एकमेव आर्टिस्ट आहे मी आत्ता माझ्या ह्याच्यात बघितलेला. इतकं यश बघूनही कधीही यशाची आपण म्हणतो ना त्याला हवा डोक्यात गेलेली नाहीये.
नाही गेले.
म्हणजे पूर्वी जसं त्याची आणि आमची म्हणजे माझ्याकडे 2000 मध्ये अफलातून माझी मालिका जेव्हा नुकतंच ते अल्फा टीव्ही सुरू झालं होतं.
अजूनही त्यांचे पाय जमिनीवर आहेत. सुरू झालं होतं. हां.
त्याच्यामध्ये त्याने अक्षरशः छोट्या 1-2 सीनसाठी कामं केलेली आहेत भरतने.
हं, हं, हं.
₹500 मध्ये काम केलेले आहे. पण तो स्टार झाल्यानंतरही भरतच्या स्वभावात फरक पडला नाही. तो आहे तोच भरत जाधव आहे. म्हणजे माझ्याकडे जेव्हा-जेव्हा काम केलं, कधी पैसे, "अरे काय पैशाचं खूप झालेत का पैसे तुला? चल तारखा कोणत्या पाहिजेत?" वगैरे असं हे करून वन रूम किचनमध्ये पण त्याने.
वाह! वाह! हं, हं, हं.
म्हणजे त्या बऱ्याचशा वन रूम किचनचं जेव्हा काही त्याचे सीन होते, बाहेर आउटडोअर होते, तर तिथं कपडे चेंज करायलाही जागा नाही.
हं, हं.
कुठं हे करणार? म्हणजे त्या गल्ल्यांमध्ये कुठेतरी आम्ही जायचो, दोघं-तिघं थांबलेत, त्याच्यात त्याने पटकन कपडे चेंज केलेत आणि परत शूटला आलाय, असा तो भरत.
हं. बरोबर.
पण माज हे काहीच हे नाहीये त्याच्यामध्ये. म्हणजे पूर्वी जसा होता तसाच तो आहे.
तसंच.
म्हणजे मी बघितलं त्याचं फ्लोइंग बघितलं आणि लक्ष्याचं जे बघितलं लक्ष्मीकांत बेर्डेंचं.
आपण मराठी कलाकारांवर येणारच आहोत. पण याच चित्रपटाच्या वेळेला आता अशी पण एक सर्चिंगमध्ये बातमी येते ती म्हणजे मंगेश देसाई आधी होते. siddharthjadhav काम करणार होता त्या भूमिकेच्या, ती भूमिका आधी मंगेश देसाई करणार होता.
हं. हो.
पण त्यावेळेला त्याने अचानक एक्झिट घेतली आणि मग सिद्धार्थ जाधवची एंट्री झाली सिनेमामध्ये.
हो, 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 हो.
पण त्या पोस्टही व्हायरल झालेल्या त्यावेळेला त्याची आणि तुमची.
हो, झालं आता त्या पुलाखालून एवढं पाणी गेलंय.
<laughs> पण मग असं असतं ना, मग प्रश्न असा आहे माझा एक्झॅक्टली.
<laughs> शेवटी बघ, ज्यांनी माझे म्हणणं काय आहे, एकदा तुम्ही कमिटमेंट केली ना, प्रणाली, मी आज 30 वर्ष इंडस्ट्रीत काम करतोय.
हां. हं.
माझं तू कोणत्याही आर्टिस्टला विचार, माझं कधीच कोणाबरोबर कॉन्ट्रॅक्ट झालेलं नाहीये.
हं, हं, हं.
नाहीतर हल्ली कॉन्ट्रॅक्ट साइन करतात, मी ही फिल्म करतो.
बरोबर.
माझ्या एका शब्दावर सगळे कलाकार आलेले आहेत.
हं, हं, हं.
आणि एकदा शब्द गेला म्हणजे गेला. पैसे ठरले म्हणजे ठरले. बरेच जण मला कधीही नाही, म्हणजे तुमचं जे बजेट आहे ना त्याच्यात आपण हे करून, तर बऱ्याच जणांना माहीत असतं ना कोण जेन्युइन आहे आणि कोण फसवण्यासाठी आलेले आहेत, कुठं पैसे बुडणार आहेत, असंही आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे आयुष्यात हे नाही, शब्दाला किंमत देणार आहे.
बरोबर.
मग एकदा तुम्ही कमिटमेंट केलं की मी या-या तारखेला येतोय म्हटल्यानंतर मग ऐन वेळेला तुम्ही कसं कमिटमेंट हे करू शकता?
हं. बरोबर. पण असं काय घडलं होतं की मंगेशने एक्झिट घेतली? कारण मान्य केलं पिक्चर तर.
नाही, तो माझा फिल्म साठी तो हो म्हणाला होता आणि त्याला नंतर दुसरी एक फिल्म मिळाली, मास्तर के मास्तर फिल्म सुरकरांची होती.
मला वाटतं संजय सुरकरांची. हां.
तर तो म्हणाला, सर मग तुम्ही तारखा ॲडजस्ट कराल का? मी म्हटलं माझ्याकडे निळूभाऊ वगैरे सगळे एवढे, संजय नार्वेकर एवढे सगळे आर्टिस्ट आहेत, मी कसं ॲडजस्ट करणार?
हं.
नाही मग मला एक काहीतरी फिल्म सोडावी लागेल.
बरोबर.
म्हटलं तो तुझा निर्णय. मग त्यांनी ती माझी फिल्म सोडली. मग मी म्हटलं ॲडव्हान्स घेतलेले पैसे मला परत दे.
यात काय मी चुकलो?
बरोबर.
तुम्ही कमिटमेंट मला माझे पैसे परत दिले पाहिजेत ना.
बरोबर. हं, हं, हं.
झालं. मग त्याच्यावर मग मी ते पोस्ट लिहिली होती. मग ते सगळं झालं, जाऊ दे.
हं, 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 हं.
असे खूप अनुभव घेतलेत मी.
हं. <chuckles>
अनुभव विकत घेऊन. <chuckles>
मला एक आणखीन तुम्ही म्हणजे तुमचे पोस्टर.
पण मला त्याच्याबद्दल खरं सांगू का, आता हे वाटत नाही का चला त्यातनं मी शिकत गेलो ना.
बरोबर. हं.
आणि माणसं कळत गेली.
माणसं कळत गेली. मग त्यावेळेला जसं असतं ना, की कुठेतरी आपल्यालाही वाटतं, अरे माझा सिनेमा हा माणूस करत होता आणि त्याने लगेच दुसऱ्या डायरेक्टरचा सिनेमा स्वीकारला. मग कुठे आपण चुकलो का? किंवा आपल्याला आपण कुठे कमी पडलो असा विचार कदाचित मध्येच येऊन जातो.
कदाचित माझं नाव नव्हतं तेव्हा, संजय सुरकरांचं जास्त नाव होतं.
हं. हं, हं. मग टिळेकरांना इंडस्ट्रीने स्वीकारलंय?
माझं नव्हतं. मला काही फरक नाही पडत स्वीकारू किंवा न स्वीकारू.
हं.
लोकं आपल्यावर प्रेम करतायत ना, लोकांना आपले काम आवडतंय ना, झालं.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि इंडस्ट्रीने स्वीकारण्याचा न स्वीकारण्याचा प्रश्न येतोच कुठे? तुमच्या प्रीमियरला येणारे 4 लोक जे असतात ते तुमच्या सिनेमाबद्दल गोड बोलतात. मागं गेल्यानंतर काय बोलतात आपल्याला माहीत आहे. कोणी कोणाचे सिनेमे बघत नाहीत, तिकीट काढून बघत नाहीत.
<chuckles>
आम्हीच जाऊन तिकीट काढून सिनेमे बघतो, मग त्यांना फोन करून हे सांगायचं का रे छान काम केलंय वगैरे. मग आमचे तुम्ही बघायचं नाही तर आम्ही कशाला तुमचे सिनेमे बघायचं?
हं. बरोबर.
काय गरज पडली?
हं, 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 हं.
त्यामुळं तुम्ही इंडस्ट्रीनं हे करणं त्यात काही फरक नाही पडत. का आपलं काम मला माहिती आहे ना, मला आज ज्या लोकांचा सहवास मिळालाय, ज्या मोठमोठ्या कलाकारांबरोबर मी काम केलंय, ते माझ्यासाठी खूप आहे ना.
हं. बरोबर.
त्यामुळे कोणी स्वीकारण्याचा न स्वीकारण्याचा प्रश्नच येत नाहीये.
हं, हं. मराठी इंडस्ट्रीमध्ये जातीवाद आहे?
हे का आत्ताच का जाणवलं तुला?
म्हणजे आहे का?
मला आधी वाटत होतं की नाहीये, पण नंतर काही काही वेळेला मला थोडंसं जाणवलं ते.
<chuckles> हं, हं. नाही म्हणजे मला एक विचारायचंय, की पूर्वीपासून आत्तापर्यंत आपण जर एकंदरीतच कलाकार पाहिले, तर कुठेतरी आपण असं म्हणू शकतो, की लॉबी आहे. लॉबी आहे.
लॉबी आहे.
हं.
<clears throat>
पण जातीवाद आहे का? हा प्रश्न पूर्णपणे याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये. तर तुम्ही आतमध्ये काम केलेलं आहे.
म्हटलं तर आहे, म्हटलं तर नाही.
हं, हं, हं.
थोडक्यात.
कशा अर्थाने म्हणजे?
आहे म्हणजे काही काही ठिकाणी मला तो जाणवलाय.
हं, हं, हं.
पण मी काय काय ना प्रणाली, मी माझी जात, माझा धर्म हा माझ्या घरामध्ये.
हं. हं.
एकदा मी माझ्या घराच्या बाहेर पडलो की मला सगळे धर्म सगळ्या जातीसारखे.
हं. हं.
मला काहीही फरक पडत नाही. मी चर्चमध्येही जातो, मी दर्ग्यावरही जातो, अजमेर शरीफलाही जातो.
हं.
मी व्हॅटिकन सिटीतलं जे सगळ्यात मोठं चर्च आहे की माझी इच्छा होती की तिथे जायचं, तिथे मी जाऊन आलो आहे.
हं. जायचं. हं.
आता हिंदूंची जेवढी पवित्र स्थानं आहेत तिथे मी सगळ्यांना भेट दिली.
हं.
माझं फक्त केदारनाथ आणि बद्रीनाथ राहिलं आहे, बाकी जवळपास सगळं फिरून झालं आहे.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे माझा धर्म हा माझ्या पाशी.
पण याचा फटका बसलाय कुठल्या एखाद्या अमुक-अमुक चांगल्या टॅलेंटवाल्या अभिनेत्याला किंवा अभिनेत्रीला या जातीवादाचा, असा काही किस्सा आहे तुमच्याकडे किंवा सांगण्यासारखं की असं-असं?
खूप आहेत. काही कलाकारांनी तर म्हणजे अक्षरशः ना त्यांच्यात कुवत असूनही त्यांना चॅनेलचं त्या अवॉर्ड फंक्शनला बोलवत नाही, कुठे याला बोलवत नाही, असंही झालेलं आहे.
हं, हं.
ठराविक तू बघ ना, ठराविक चेहरेच दिसतात तुम्हाला सगळीकडे.
हो, हो.
हेच इथे, हेच अवॉर्ड फंक्शनला हे. बाकीच्या इंडस्ट्रीत नाही आहेत नॅशनल अवॉर्ड मिळवलेले असे टॅलेंटेड लोकं आहेत, पण त्यांना बोलवतच नाही.
बरोबर.
का तर त्यांची नावं नाही आहेत त्यांच्या दृष्टीनं.
हं, हं, हं.
पण त्यांचं काहीतरी कर्तृत्व आहे ना.
बरोबर. हं.
काहीतरी आहे. आज मी ठीक आहे, माझंही मी म्हणतो की माझं कणभर तरी कर्तृत्व असेल ना, काहीतरी योगदान असेल ना इंडस्ट्रीमध्ये.
बरोबर. हं, हं, हं.
पण नाही, अशा लोकांना कोणी बोलवतच नाहीये.